24/2/2025. शिवाजीराव लदाडे साहेब, देवर्जन. यापूर्वी आपण जलधारा ॲग्रो वन या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून यांना पॉईंट देण्यात आला होता. या मागच्या पॉईंटला जवळपास 3-4 वर्ष झाली. तर त्यांना त्या बोरचं पाणी अपुरं पडत असल्यामुळं यंदा आणखीन एक बोर घ्यायचं ठरवल्यामुळे त्यांनी आज आपल्याला बोलावलं आहे. तर यापुढील सविस्तर माहिती ही लदाडे साहेब देतील. या अगोदर यांच्या हातावर आपल्याकडून जवळपास 5 ते 7 पॉईंट झालेले आहेत. कारण उदगीरमध्ये एकदम यांच्या भावाच्या इथं खडतर ठिकाणी सुद्धा पॉईंट आपण देऊन सक्सेस केलेला आहे. तर हे पूर्ण सविस्तर आपली माहिती देऊन इतर शेतकऱ्यांना यांच्या माहितीचा लाभ होईल अशा उद्देशानं आपण यांची आज मुलाखत घेत आहोत. क्लिप.
मी शिवकुमार गुणवंतराव लदाडे, राहणार उदगीर.
अलीकडे.
माझी शेती देवर्जन येथे आहे.
थोडं जोरात,
देवर्जन येथे मी 2010मध्ये जमीन घेतलेली होती मी इथं.
जोरात थोडं.
मग इथं कोरडवाहू असल्यामुळे मी पाण्याचं शेत करण्यासाठी पाहत होतो पानाडे. तर मला यूट्यूबवर जलधारा ॲग्रो चॅनलवर मला एक व्हिडिओ दिसला, मरेवार सरांचा व्हिडिओ दिसला मला.
मरेवाड सर,
दिसल्याच्या नंतर मी त्याची पाहणी केलो. पाहणी केल्याच्या नंतर मग माझ्या शेतामध्ये 2022मध्ये बोर पाडला आहे.
तिकडं तिकडं दाखवा थोडंसं. तो बोर आहे.
2022ला बोर पाडला, त्याचे 240 फूट बोर घेतलो.
तिकडं बोट करून दाखवा.
त्याच्यावर 240 फुटाला कमीत कमी 5 ते 6 इंच पाणी होतं.
अलीकडे थोडं अलीकडे आवाज आहे.
मग थोडं पाऊस काळ कमी असल्यामुळे थोडी पाण्याची पातळी थोडी कमी गेली. कमी गेल्याच्या नंतर मग आता मला पाण्याची थोडी आवश्यकता अपुरी पडत होती. त्याच्यामुळे आज नवीन बोर घेण्याचा एक मी मानस धरला आहे. सरला बोलून घेतलो आज मी 24 तारखेला, आज 24 तारीख आहे. आज पॉईंट बघितला मी. आता इथून आता एक पॉईंट घेण्याची मी एक 2-4 दिवसामध्ये घेणार आहे. बहुत घेतल्याच्या नंतर तुम्हाला पाणी दाखवतो.
सर, त्याबरोबर आजपर्यंत तुमचं उत्पन्न काय वाढलं का?
त्या बोरवर सर मी कमीत कमी पहिल्या वेळेस 1100 पोते कांदे काढले आहे वावरामध्ये मी, 1100 पोते.
हां भैया, तर एका बोरवर 4 एकर क्षेत्रामध्ये किती पोते?
1140 पोते कांदे काढलो मी.
1140 पोते कांद्याचं उत्पादन लदाडे साहेबांनी घेतलेलं आहे. आज लदाडे साहेबांनी ह्या 4 एकर क्षेत्रामध्ये
त्याच्यानंतर 900 पोते, त्याच्यानंतर 600 पोते.
त्याच्यानंतर 900,
आता हे अपुरी पडत असल्यामुळे मी तीळ पेरणी केलेली आहे आता.
आता यांनी तीळ पेरलेलं आहे. तिळाची पेरणी केल्यामुळं आता तिळाला पाणी कमी पडत असल्यामुळं दुसरा पॉईंट घेण्याचं ठरविले आहे आणि तो आज आपण पॉईंट दिलेला आहे. आणि यानंतर 1-2 दिवसात पॉईंट घेतल्याच्या नंतर तुम्ही व्हिडिओ द्या सर.
Yes sir.
आपण शेतकऱ्यांना आपल्या ह्या फॉर्म्युल्याचा फायदा व्हावा आणि तो पॉईंट देताना तर फक्त शालिग्रामवरच पाहून दिला होता, पण यंदा आपण शालिग्राम प्लस जर्मन टेक्नॉलॉजी मशीनचा वापर करू लागलो. कारण त्याला जे आपण पैसे लावले की आपल्या हातून शेतकऱ्याचं नुकसान होणार नाही ह्याचं थोडंसं गांभीर्य लक्षात घेऊन आपण मशीनलासुद्धा पैसे लावून शेतकऱ्याचं हित जोपासण्याचं काम करत आहे. रामकृष्ण.